IAS, IPS, MPSC, UPSC अशा स्पर्धा परीक्षांमध्ये वीरशैव समाजातील तरुणांचा टक्का वाढावा. स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना समाजातील दानशूर मंडळींनी सहकार्य करावे. समाजातील दानशूर मंडळी जर अशा स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या मागे उभी राहिली तर निश्चितच प्रशासकीय सेवेत आपल्या समाजातील युवकांची टक्केवारी वाढलेली दिसेल. समाजातील बरेचसे तरुण लाल दिव्याच्या गाडीतून फिरतील आणि समाजाचे सहकार्य लाभल्यामुळे चौकटीत राहून सेवा देतील असा विश्वास शिवव्याख्याते डॉक्टर शिवरत्न शेटे यांनी व्यक्त केला. सिद्धेश्वर बँकेच्या नूतन चेअरमनपदी नरेंद्र गंभीरे व व्हाईस चेअरमन सौ सुचेता मिलिंद थोबडे यांच्या निवडीप्रित्यर्थ वीरशैव लिंगायत प्रतिष्ठान कार्यालयातील सत्काराप्रसंगी ते बोलत होते. यावेळी ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल, माजी महापौर शोभाताई बनशेट्टी, ॲडव्होकेट बसवराज सलगर, राजशेखर रोडगीकर, केदार उंबरजे, रेवणसिद्ध अवजे, ND Jawale, Appasaheb Mangoli, Virendra Hingmire, Babasaheb Deshmukh, Kedar Birajdar यांच्यासह वीरशैव महिला आघाडी अध्यक्षा सौ सुचित्रा थळंगे, सौ राजश्री तडकासे, प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजशेखर विजापुरे व प्रतिष्ठानचे संचालक पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्ञानेश्वर देवा अंजीखाने यांनी केले, तर आभार सचिन कुलकर्णी यांनी मानले.
म्हणजे जवळपास 22 वर्षापूर्वी, तेव्हा मला माहिती नव्हतं की मी सोलापुरात स्थायिक होणार आहे. माझं MD चालू होतं नागपूरमध्ये, MD first year, आणि सिद्धेश्वर बँकेच्या शारदोत्सव मंडळाने मला व्याख्यानाला बोलवलं होतं. कदाचित आपल्याला याद आहे नाही, कल्पना नाहीये. ते व्याख्यान लिंगशेट्टी मंगल कार्यालयामध्ये होतं. नागपुरात मी शिकत होतो. इथं आलो, गाडीतनं उतरलो आणि दंगे सुरू झाले. 2002 शारदोत्सवमध्ये काहीतरी देवीची विटंबना झाली आणि मी पोलीस प्रोटेक्शनमध्ये घरापर्यंत गेलो.
आज वीरशैव प्रतिष्ठानच्या वतीने उपस्थित सर्व मान्यवरांचा मी मनापासून धन्यवाद मानते की आज आमच्या समाजाच्या वतीने हा सत्कार होत असताना हे एक आनंदाचं बाब आहे. सिद्धेश्वर बँकेचं नाव लौकिक सोलापूर जिल्ह्यात नाही तर आपला सिद्धेश्वर बँक हा पूर्ण महाराष्ट्रात कुठे कुठे शाखा आहेत, हे खूप अत्यंत सुंदर आणि पद्धतीने चालवलं जाते. त्या करत असताना गंभीर अण्णांचं ज्या त्यांचं जो काही सिद्धेश्वर बँकेचं ज्यावेळेस निवडणुका यायचे, मी खूप जवळून पाहिले. हे 15 वर्षाच्या अगोदरचा मी माझा अनुभव सांगते. ज्यावेळेस अण्णा होते, श्रीशाजी होत्या, ताई होत्या, आपण सगळे ज्यावेळेस निवडणुका लागले, प्रचारासाठी आम्ही बाहेर पडायचे घरोघरी सगळ्यांचे, ज्या समाजाचे आमचे लोक होत्या त्या ठिकाणी फिरून झाल्यावर इतर समाजाकडे आपण वळण घेत होतो. पण नक्कीच तिथं या ठिकाणी सिद्धेश्वर बँकेने यशस्वीपणाने पार पाडले.
वीरशैव प्रतिष्ठान लिंगायत प्रतिष्ठानचं काम मी नेहमी बघत असते. ते नेहमी लिंगायत लोकांच्या पाठीशी असतात. लिंगायत लोकांचं म्हणजे त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी ते विविध उपक्रम राबवतात आणि त्या मला खूप आवड, म्हणजे त्यामुळं आपल्याला पण उत्साह येतो. लिंगायत लोकांसाठी खास त्यांनी लिंगायत प्रतिष्ठान उभा करून लिंगायत लोकांच्या पाठीवर शाबासकीची थाप मारण्यासाठी ते सतत प्रयत्नशील असतात आणि त्याचा मला खूप अभिमान आहे. आज मला त्यांनी इथं बोलून माझा हा सत्कार केला, तो माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्या
स्वार्थ त्या मागे दडलेला आहे. तुमच्यावर जास्त बोलणं ऐकायची म्हणजे चुकीची जबाबदारी मी तुमच्यावर टाकणार नाही, पण तरी सुद्धा एकदा सत्कार आपण केला तर त्याला चार शब्द बोलले पाहिजे. हा सभा शिष्टाचाराचा एक संकेत आहे. माननीय शिवधारे अण्णा, बिगू शिवधारे अण्णा यांनी ज्यावेळी बँकेची स्थापना केली त्याच वेळेस संस्थापकीपैकी जी मंडळी होते त्यातच आमचे आप्पाही होते. आता राजूंनी उल्लेख केला, बऱ्याच वक्त्यांनी उल्लेख केला, ताईंनी केला. ह्या बँकेला एक वेगळं वळण आहे, ह्या बँकेला एक संस्कार आहे, ह्या बँकेला एक विचार आहे. आर्थिक बाबतीत असा विचार, असे संस्कार, असा आचार खूप कमी ठिकाणी आढळतो आणि त्याला कारणच वीरशैव लिंगायत समाज आहे असं मला वाटतं. आणि आता राजूनी म्हणलं का कोण म्हणलं लक्षात नाही की थोडासा उशीर झाला चेअरमन व्हायला. मी मागे सुचिताताईंच्या उपस्थितीत म्हणलं तर तेच इथं द्विरुक्ती करतो मॅडम की बँकेच्या मीटिंगच्या सभागृहात सर 1974 पासून आतापर्यंतच्या प्रत्येक चेअरमनचे फोटो तिथं लावलेले आहेत. व्हाईस चेअरमन म्हणून काम करत असताना नेहमी आमची नजर तिकडे जात होती. मग त्यात विश्वनाथ पटणे असतील, शिवगोंडप्पा जिगजणे असतील, परवाच निवतलेले रामकृष्ण नष्टे काका असतील, आमचे आप्पा असतील, शाहीर आप्पा असतील, गुंडप्पांना दुलंगे असतील, ही सगळी मंडळी त्या खुर्चीवर बसलेलं आहे. लेका तुला अजून त्या खुर्चीवर पात्र व्हायला वेळ लागेल असा संदेश सिद्धरामेश्वरांनी मला दिला असावा. किंबहुना बसल्यानंतर तुझ्या हातनं चुकीचं घडू नये, अनुभव चांगला पाठीशी घे, असाच त्यांनी मला संदेश दिला असावा. खुर्चीवर कोण आहे कसा आहे ह्याच्यापेक्षा काम करत राहणं हा माझा स्थायी भाव आहे, जो सिद्धरामेश्वरांनी संदेश दिलाय काय कवे कैलास. त्याच माध्यमातून आम्ही वागत आलोय. आप्पा असो आम्ही असो, खुर्चीच्या कधी मागं लागलो नाहीये, नाहीतर मंत्रालयापर्यंत सुद्धा या घराण्याची जीप गेली असती असं मी अभिमानाने सांगू शकतो. मनशेट्टी आप्पा सुद्धा त्याच रक्ताचे. ही मंडळी कधी खुर्चीसाठी झटलेली नाहीये. चंद्रशेखर मामाणे अशी बऱ्याच वारसा आहे हा सिद्धेश्वर बँकेचा असो किंवा सोलापुरातील वीरशैव लिंगायत समाजाचा असो, तो जपण्याचा, जोपासण्याचा किंबहुना त्याला थोडं बहुत आपल्या हातनं घडलं तर वाढवण्याचा मी निश्चितच प्रयत्न करेन. आणि बँके